नमस्कार. tet म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा 2025 ची तयारी करणाऱ्या शिक्षक मित्रांसाठी एक आनंदाची बातमी. आपल्या इग्नाइट अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपण फ्री डेमो लेक्चरची सिरीज सुरू करत आहोत, ज्या सिरीजमध्ये तुम्हाला संबंधित विषयाचे आपल्या tet परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे काही घटक जे आहेत ते शिकायला मिळणार आहेत, सोबतच PYQ सहित. या डेमो लेक्चरचं शेड्यूल हे या प्रकारे असेल. 21 जूनला दुपारी 3 वाजता सायकोलॉजी विजय सर, 4 वाजता मॅथ्स योगेश सर, 5 वाजता इंग्लिश बोडके सर. यानंतर 23 जूनचं जे शेड्यूल आहे ते या प्रकारे असेल. दुपारी 3 वाजता सोशल सायन्स अमोल सर, 4 वाजता मराठी विजय सर, 5 वाजता सायन्स राजेश सर. पुढे 24 जून या तारखेचं वेळापत्रक या प्रकारे असेल. 3 वाजता सायकोलॉजी विजय सर, 4 वाजता मॅथ्स योगेश सर, 5 वाजता इंग्लिश बोडके सर आणि लास्ट 25 जून साठी दुपारी 3 वाजता सोशल सायन्स अमोल सर, 4 वाजता मराठी विजय सर, 5 वाजता सायन्स राजेश सर. या प्रकारचं हे डेमो लेक्चरचं शेड्यूल असेल आणि हे सर्व लेक्चर पूर्णपणे फ्री असतील आपल्या इग्नाइट अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. सोबतच यामध्ये काही PYQ lectures आणि सोबत हिंदी विषयाचे लेक्चर देखील जोडण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचं सुधारित वेळापत्रक तसं तुम्हाला आपल्या प्लॅटफॉर्मवर मिळेलच, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून आणि नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून काही बदल वेळापत्रकामध्ये झाला तर त्याची सूचना तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. या डेमो लेक्चरमध्ये जसं मी तुम्हाला बोललो की मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, विज्ञान आणि गणित व भूमिती म्हणजेच tet साठी असणारे सगळे विषय, सगळ्याच्या सगळ्या विषयांचे सेशन जे आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि या संपूर्ण विषयाचा कोर्स देखील आपण आपल्या इग्नाइट अकॅडमी या ऍपवरती लॉन्च केलेला आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाचा हा कोर्स आहे. tet पेपर 1 असेल, पेपर 2 गणित विज्ञान असेल किंवा पेपर 2 सामाजिक शास्त्र असेल, अशा सर्व प्रकारच्या पेपरची तयारी या कोर्सच्या मार्फत तुमची इग्नाइट अकॅडमीच्या ऍपमध्ये करून घेतली जातील. लाईव्ह लेक्चर, त्या लेक्चरच्या रेकॉर्डिंग्स म्हणजे ते लेक्चर तुम्ही नंतर पण पुन्हा पुन्हा बघता येईल. PDF notes ज्याचे तुम्हाला प्रिंटआउट पण काढता येईल. प्रॅक्टिस टेस्ट ज्या टॉपिक वाईज आणि फुल लेंथ अशा दोन्ही प्रकारच्या असतील. डाऊट क्लिअरिंग सेशन जे लाईव्ह सेशनच्या मार्फत पण असतील आणि काही वीकली आठवड्याला विषयानुसार देखील तुम्हाला बघायला मिळतील. Mentoring session Balkrishna Dake sir, Bapu Gaikwad sir आणि आपल्या अन्य टीमचे मेंटॉरिंग सेशन देखील तुम्हाला या कोर्समध्ये जे आहे ते बघायला मिळतील. अशा सर्व वैशिष्ट्यासह हा कोर्स आपल्या इग्नाइट अकॅडमी या ऍपमध्ये सध्या ऍडमिशनसाठी लॉन्च झाला आहे. tet ची तुम्ही तयारी करताय आणि योग्य कोर्सच्या शोधात आहात तर तो हाच आहे. आत्ताच ऍप डाउनलोड करून या कोर्सला जॉईन करा. आणि हो, ही जी डेमो लेक्चरची सिरीज आहे याबद्दलची माहिती tet ची तयारी करणारी, शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या तुमच्या सर्व इतर शिक्षक मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करा. आपण भेटूया मग या डेमो लेक्चरमध्ये. धन्यवाद.